नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करण्यात येत आहे. शेतकरी बांधवांना अंतिम आणेवारी दुसरा टप्पा हा आपल्याला करण्यात आलेला आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये किती शेतकऱ्यांचे म्हणजे पात्रता आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण लाभार्थ्यांची यादी बघितलेली होती, त्याचबरोबर ती तिथे किती रक्कम आली होती ते सुद्धा आपल्याला करण्यात आलं होतं. त्याचबरोबर आज आपण ह्या ठिकाणी बघून घेणार दुष्काळ परिस्थिती कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये निर्माण झालेली आहे आणि अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना किती मंजूर झालेला आहे आणि कोणते हिंगोलीमध्ये किती गावं पात्र असणार आहेत, त्याचबरोबर ते जिल्ह्यानुसार त्यांच्या गावानुसार आपण यादी आज पाहून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ हा स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण अपडेट करणार. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला जिल्हा येतोय आपला हिंगोली. हिंगोली तर शेतकऱ्यांना 35 शेतकरी बांधवांनो हिंगोली जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना 50% शुल्क दुष्काळी भागात राज्याकडून केंद्राकडे कोटीची मागणी केलेली आहे. तर किती कोटीची मागणी केलेली आहे, हिंगोली गावामध्ये किती गावं पात्र ठरलेली आहेत, 152 गावं पात्र ठरण्यात आलेली आहेत. तर त्याचबरोबर ती 49,25,000 एवढी रक्कम शेतकऱ्यांसाठी जमा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सेनगावमध्ये 133 गावं पात्र ठरण्यात आलेली आहे. 49,53,000 इतकी रक्कम शेतकऱ्यांना वितरित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. कमजुरीमध्ये 148 गावं पात्र ठरण्यात आलेली आहे. औंढामध्ये 122 गावं पात्र ठरण्यात आलेली आहे. हे हिंगोली जिल्ह्यामधले आपल्याला 5 गावं आहेत ते तुम्हाला सांगण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ते नांदेडमध्ये आपण पाहून घेणार आहोत. नांदेडमध्ये 88 गावे पात्र ठरण्यात आलेली आहे. अर्धापूरमध्ये 64 गावं पात्र ठरण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर ती कंधारमध्ये 126 गावं पात्र ठरण्यात आलेली आहे आणि भोकरमध्ये 77 म्हणजे 77 गावं पात्र ठरण्यात आलेली आहे. तर नेक्स्ट आपण पाहून घेणार मुंदखेडमध्ये 55 गावं पात्र ठरवण्यात आलेली आहे. हदगावमध्ये 137 गावं, हिमायतनगरमध्ये 64 गावं आणि किनवटमध्ये 191 गावं, माहूरमध्ये 92 गावं आणि बेलगूरमध्ये 108 गावं. तर मुखेडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की 135 गावं पात्र ठरवण्यात आलेली आहे. विकोलीमध्ये 91 गावं पात्र ठरण्यात आले. नायगावमध्ये 189 पात्र ठरण्यात आलेली आहे. धर्माबादमध्ये 56, उर्मशमध्ये 62 आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये आपण पाहून घेणार 126 गावं पात्र ठरवण्यात आलेली आहेत. तुळजापूर 115, उमरगा 96, लोहारा 47 गावं, भूम 93, परांडा 91, कळंब 97, वाशी 54. तर पुढचा जिल्हा आपण पाहून घेणार आहोत बीड. बीडमध्ये 230 गावं पात्र ठरवण्यात आलेली आहे. आष्टीमध्ये 177, पाटोदामध्ये 107, वडवणीमध्ये 49, शिरसुरकारमध्ये 95, गेवराईमध्ये 192, अंबाजोगाईमध्ये 106, केजमध्ये 135, माजलगावमध्ये 116 गावं पात्र ठरवण्यात आले. धारूरमध्ये 73 गावं. त्याचबरोबर ती परळी वैजनाथमध्ये 108 गावं पात्र ठरवण्यात आलेली आहे. संभाजीनगरमध्ये किती गावं पात्र ठरवण्यात आलेली? 154 गावं पात्र ठरवण्यात आलेली आहे.
त्याचबरोबर ती पैठण 191 गावे, फुलंब्री 91, वैजापूर 164 गावं, गंगापूरमध्ये 222 गावे, तुलदाबादमध्ये 132 गावे, कन्नडमध्ये 202 गावे, सोयगावमध्ये 84 गावे. नेक्स्ट आपण पाहून घेणार होते जालना. जालनामध्ये 151 गावं पात्र ठरवण्यात आलेली आहे. बदनापूरमध्ये 92, तर भोकरदनमध्ये 157, अफराबादमध्ये 101, परतूरमध्ये 97, मंठामध्ये 117 गावं पात्र ठरवण्यात आलेली आहे. तर नेमकं ही कोणतीच गावाची का पात्रता ठरवण्यात आलेली आहे का दुसऱ्या टप्प्यांमध्ये, तर ते पण तुम्हाला सांगता. राज्यात अवकाळीमुळे 1379 कोटींचं शेतकऱ्यांच्या पिकांचं म्हणजे सॉरी क्षेत्रजमीनमध्ये एवढं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर ती 27 ते 28 नोव्हेंबरला झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं खूप गारपिटीमुळे राज्यातील सुमारे 12,87,000 हेक्टर पिकांचे अतोनात नुकसान करण्यात झालेले आहे आणि त्यासाठी कृषी विभागाने राज्य सरकारकडे 1379 कोटींची मागणीसुद्धा करण्यात आलेली आहे. तर दुसऱ्या टप्प्यांमध्ये हे जे जेवढे तुम्हाला गावं सांगितलेले आहेत ते हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर रक्कम आहे जमा करण्यात येण्याचा निर्णय राज्य सरकारने केंद्र सरकारकडे पाठवण्यात आलेला आहे. त्यांची संमती, त्यांची मंजुरी आल्यानंतर तुम्हाला शेतकऱ्यांना त्वरितच दुष्काळ भरपाई ही देण्यात येणार आहे. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.